तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत वावरामध्ये आणि वावरामध्ये जाण्याचं कारण म्हटलं तर आपल्याला आज आपली भाजी न्यायची आहे मार्केटमध्ये विकायसाठी. तर आज आपण मार्केटमध्ये जाणार आहोत भाजी विकायसाठी, म्हणून आपण आपली गाडी घेऊन आलो आपल्या वावराकडे. हे बघू शकता, आपण आता वावराच्या जवळच पोहोचलो आणि मी जस्ट आता निघून वावरात आलो. तर आता आपण वावरात जाऊन आपली भाजी काढणार आहोत. कारण तर आता मी आपली गाडी लावून मी आता आपल्या वावरात जात आहे आणि आज आपल्याला आपली भाजी नेऊन मार्केटमध्ये विकायची आहे. कारण तर आपली भाजी पूर्ण रेडी झाली आहे, पालक म्हणा, मेथी म्हणा आणि सांबार तर फुलं आलं आहे आणि ते मार्केटमध्ये आपण नेऊन विकू नाही शकत, कारण तर फुलं आलेला सांबार कोणी घेणार नाही शायद. म्हणून आपण पण मेथी आणि पालक घेऊन जाणार आहोत मार्केटमध्ये. तर आता आपण आपल्या वावरात आलो, हेच आपलं वावर आणि आता आपण जाऊ आणि भाजी काढू आणि नंतर आपण मार्केटमध्ये घेऊन जाऊ. आपल्या भाजीपाल्याच्या जवळ आलं आणि तुम्हाला खूप दिवस झाले मी आपला भाजीपाला दाखवत नाही आहे आणि आपले लॉंगवाले ब्लॉग खूप कमी येऊन राहिले, कारण तर आपण मिनी ब्लॉगवर काम चालू केलं आहे आणि कॉमेडी व्हिडिओसुद्धा आपण टाकत आहोत. तर कॉमेडी व्हिडिओचं आपलं काम चालू आहे, तर आपल्याला खूप सारे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळणार. ते म्हणून हे जे लॉंग व्लॉग आहे ते थोडं उशिरा येत आहे, कारण तर ते शूट करण्यासाठी टाईम मिळत नाही आहे, कारण तर आपलं कॉमेडी व्हिडिओवर आणि मिनी ब्लॉगवर काम चालू असल्याकरतानी. आणि आता बघू शकता आपण आपल्या भाजीपाल्याजवळ आलो आणि हे आहे आपले पूर्ण टमाटर आणि पूर्ण टमाटर लागले. हे बघा, इथं पाणी वगैरे दिसत असेल, कारण तर पाणी चालू आहे आणि मी सकाळीच पाणी चालू करून गेलो होतो. हे बघू शकता, हे आहे पालक. आपल्याला हे पालक पण काढायचे आहे आणि हे जे सांबार म्हणलं होतं, बघू शकता पूर्ण फुलं आलं आहे आणि हे जटर झालं आहे. जटर झालेला सांबार कोणी घेणार नाही. आणि आता आपली जे गोबी वगैरे हे बघू शकता, आता गोबीसुद्धा लागणं चालू झाली आहे. इथं दाखवते, हे बघा, गोबीसुद्धा लागत आहे आणि म्हणूनच यातला पाणी चालू केलं होतं मी. बघू शकता, इथं थोडा कचरा वगैरे मी काढलं होतं, हे दिसत असेल तुम्हाला साफ, कारण पाणी केल्यानंतर कचरा काढणं कसं आसान होते, लवकर निघून जातो. आणि टमाटर पूर्ण आपले लागले आहे, फक्त आता कच्चे आहे, ते पकायची वाट पाहतो आपण. ते पकल्यानंतर अजून ते पण आपल्याला मार्केटमध्ये विकायचे आहे. आणि इकडच्या साईडला मी टाकून ठेवला आहे मेथी. हे आहे मेथी आणि हेच भाजी आज आपल्याला मार्केटमध्ये नेऊन विकायची आहे. तर चला आपण पटापट आपली मेथी उपडून घेऊ. मेथी उपडून मेथीच्या जुड्या वगैरे आपल्याला बांधाव्या लागणार, त्याच्यासाठी खूप टाईम लागणार. म्हणून आता मी 3 वाजताच वावरामध्ये आलो आणि आपला सायंकाळी 5 वाजेपर्यंत मार्केटमध्ये जायचं आहे. तर तेव्हापर्यंत आपण या भाजीला पूर्ण उपडून याचे पूर्ण जुड्या वगैरे बांधून घेऊ आणि मग एका बोरीमध्ये भरून आपण मार्केटमध्ये जाऊ. तर चला आपण पटापट मेथीची भाजी उपडून टाकू. तर आता आपण आपली भाजी काढून घेऊ.
भाजी काढून आपल्याला बांधावं पण लागणार. हे बघू शकता, हे बोरीचा कपडा घेऊन आलो मी. बोरी आहे, हे बोरीला कापला आहे आणि याचे जे धागे काढणार आहोत आणि या धाग्यानंच मी बांधणार आहो. तर आता चला तुम्हाला एक बांधून पण दाखवते. आज सकाळी पाणी केलं तर बघू शकता हलक्या तऱ्हेसे येत आहे, नाहीतर याला जर उपडलं असतं तर हे आली नसती भाजी, म्हणूनच सकाळी पाणी करून गेलो होतं. आणि आता छान पद्धतीचे येत आहे. आणि नंतर याला धुवून टाकावं लागणार आपल्याला, कारण ते याला माती डिकू नये आणि जर माती डिकून जर नेलं तर याचं वजन जास्त होऊन जाणार आणि खराब पण दिसणार. तर याला आपण वॉश करून टाकू चांगल्या पद्धतीचे आणि आपण चांगल्या जुड्या मोठ्याच टाकणार आहोत, मोठ्याच बांधणार आहोत. तर हे बघू शकता एवढी झाली, अजून थोडी घेऊन घेऊ. ठीक, बघू शकता किती मोठी जोडी होत आहे आपली. आणि आता याला बांधून घेऊ, मी बांधून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी आता मस्त प्रकारे जोडी बांधून घेतली आहे आणि कशी दिसत आहे, छान दिसत आहे. तर आता अशाच प्रकारे सर्व बांधून घेऊ आणि आपण पूर्ण भाजी उपडून टाकू आणि मी तुम्हाला दाखवते. आणि नंतर याला वॉश पण करायचं आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, आता आपण पाहू शकता भाजी काढली आहे आणि भाजी काढून आपण धुवासाठी आणली आहे. हे बघू शकता, हे जे इथं आहे ना पूर्ण माती, हे आपल्याला साफ करावे लागणार. हे इथं पाणी आहे, जे की पाणी चालू आहे आपलं, याच्यात आपण असं धुवून टाकू. धुवून एक तर वजन पण कमी होऊन जाणार आणि छान पण राहणार, माती नाही राहणार ढिकून. हे बघा कसे मुळे चमकत आहे आता तर. आणि इकडे ठेवून देऊ. हे बघा, मी एवढ्या साऱ्या भाजी धुतल्या आहे, आता इथं पण आहे आणि अजून तिकडे भाजीकडे पण आहे. तर याला पटापट धुवून टाकू आणि त्या पण घेऊन येऊ आपण. आणि आता टाईम पण होत आहे, तर म्हणून आपल्याला थोडं फास्ट काम करावं लागणार. हॅलो फ्रेंड्स, तर आपली फायनली भाजी काढून रेडी झाली आहे. तर हे बघू शकता आपली भाजी, हे आहे तर मेथीची भाजी आणि ते आहे पालक. मेथी आणि पालक आपण आज मार्केटमध्ये नेणार. आणि हे आहे बोरी. आता या बोरीमध्ये आपण पूर्ण भाजी टाकून देऊ आणि आपल्या गाडीवर ते ठेवू आणि आपण निघू मार्केटमध्ये. आणि आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो सर्व काही. त्यावर तुम्ही आपला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही फॉलो करा, लिंक बायो डिस्क्रिप्शनमध्ये टाकून आहे. तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर आता आपण पूर्ण फायनली आपल्या बोरीमध्ये पूर्ण भाजीपाला वगैरे टाकला आहे. हे बघू शकता, ही मेथी इथून मी पूर्ण काढली आहे आणि थोडी ठेवली आहे घरी खासाठी, नाही का. आता हे बघू शकता पूर्ण मेथी वगैरे. आता आपण आपली चप्पल लावू आणि निघू. आणि बोरी पण दाखवून देतो तुम्हाला. आणि सोबतच आपले टमाटर, गोबी काही दिवसात होऊन जाणार, तर काही दिवसानंतर आपल्याला ते पण मार्केटमध्ये न्यावं लागणार. आणि सोबत तिकडे मेथीची भाजी, अजून चवळीची भाजी, अशा खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या आपल्या टाकून आहे. आणि हे बघा, हे आपली बोरी मी पूर्ण पॅक केलं. आता टमाटर पण लागले आहे, पूर्ण कच्चे आहे. आता गोबी पण निघत आहे आपली, पालक पण कापून मी घेऊन घेतली आहे. आणि आता हे बोरी घेऊन आपण निघू सीधा मार्केटकडे. तर चला जाऊ. तर गाईज, मी आलो घरी आणि टी शर्ट चेंज करून मी आता निघासाठी रेडी आहे. हे बघू शकता, आपला कट्टा गाडीवरच आहे. आणि चला आता आपण पण जाऊ. आता थोडं फ्रेश वगैरे झालो, कारण तर पूर्ण घाम वगैरे आला होता ना. तर आता चला मी जातो मार्केटला. तेव्हापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये गेल्यानंतर दाखवतो बाकी सर्व. तर आता आपण आलो मार्केटमध्ये, पाहू शकता मस्त भाजी लावलो आहे आणि हे पूर्ण मार्केट मस्त भरून आहे. तर आता मी विकतो भाजी, त्यापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असंच भेटू कुठला तर नवीन व्हिडिओ. त्यापर्यंत चला बाय.